हा बघा, फायनली मम्मानी पण पकडली आमच्या लॉबस्टर. घाबरत नाही मम्मा.
काय नाहीये.
लॉबस्टर घाबरते मम्माला. हा बघा Fat fish.
त्या Fat fish मध्ये जे स्टफ क्रॅब मध्ये बुर्जी, अंडा बुर्जी भरून देतात, त्याच्यात खरंच काय स्टफिंग आहे ते बघूया आपण, जेन्युइन रिव्ह्यू देऊया.
हा Scam करून देतात ना. बघूया. नमस्कार मंडळी,
काय म्हणतात मंडळी?
तर कशा आहे? सर्व चांगलं? तर सर्व चांगलं. तर नमस्कार आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे directly from
Goa, directly from Goa.
हा, तर गोव्यामधनं तुमचं स्वागत आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं ना, आपण नॉर्थ Goa, साऊथ गोव्यावरनं आपण नॉर्थ गोव्यामध्ये आलो आणि मस्त एकदम मत्स्य जो रेस्टॉरंट आहे इकडे, तिथे आपण मासली खाल्ली. काय खाल्ला?
हा, चोनक मासा.
हा, आणि तू काय खाल्ला?
मी तिसऱ्या.
आणि तेव्हाच आपण सांगितलं होतं फूट ब्रिज काहीतरी आहे इथे, ते आपण एक्सप्लोअर करणार आहोत. त्यासाठी आता आपण काय शोधत आहोत? टॅक्सी किंवा स्कूटी जे काय आम्हाला भेटेल ते शोधतोय, कारण आपण आता आउटस्कर्टला आहोत. आपल्या सिटीपासून, म्हापसा जी सिटी आहे त्याच्यापासून 2 किलोमीटर बाहेर आहोत. तर इकडे काहीच सुविधा नाही. टू व्हीलर, फोर व्हीलर जे काही आपल्याला पाहिजे ते म्हापसा सिटीमध्ये जाऊन आपल्याला शोधायला लागेल.
आम्ही इकडे लोकलशी पण विचारलं आणि त्यांनीच असं सांगितलं की तुम्हाला मेन सिटीमध्ये जाऊन बघायला लागेल स्कूटी आणि.
तर मम्माचा तोंड बघा,
<laughs>
बिचारीला टॅक्सीच भेटत नाही वाटतंय. मम्मा काय भेटली टॅक्सी?
नाही भेटली, थांब. खूप गरमी आहे साऊथ Goa.
Goa पेक्षा कशी गरमी असेल, नॉर्थमध्ये तर थंडी असते.
किती गरमी होते बघ, ह्युमिडिटी आहे फुल.
मग शोध शोध लवकर म्हापसाला जाऊया, नाहीतर सर्व ब्रिज बंद होतील. तर मम्माला आमच्या टॅक्सी काय बुक नाही झाली, म्हणून आम्ही म्हापसा मापुसापर्यंत बसनी प्रवास करणार. टॅक्सी तर थांबवता नाही आली, आता बस थांबवता येते का बघूया.
म्हापसा जाएगा क्या मालूम नहीं. म्हापसा जाएगा ना? म्हापसा, म्हापसा, बेगीन बेगीन जाओ.
मम्मा कम्फर्टेबल ना? हा, बसमध्ये एकदम भारी ड्रेसिंग करून बसमध्ये. चला, बसचा प्रवास करून आलोय आम्ही आता म्हापसा बस स्टॉपला.
हा, आता हवा आला. हे बघ, तुझ्यासोबत फिरायला यायला ना खरंच असं एक ट्रॅक पॅन्ट आणि शर्ट घालून पाहिजे. असं नाही की Goa मध्ये आलोय तर
हा, अशी ड्रेसिंग करून बघा बिचारीला बसमध्ये बसवलं. Very good Uma,
चल. What very good.
what very good. ही गाडी घेऊ का अशी आपल्याला?
हा, आणि कुठे बसू मी?
थार CRD. तू या टँकमध्ये बस.
सिलेंडर पण घेऊन चाल.
हे बघ सिलेंडर, टँक, जेवण पण बनवूया त्याच्यात आपण.
मी घरीच जाते, ते जास्त बेहतर आहे.
तर आज बघा कोणती स्कूटी भेटली आपल्याला, फॅसिनो. आज आपण याच्यावरती राईड करणार. पण एक प्रश्न पडलाय अनया, ही मम्मा बसणार कशी फॅसिनोवरती? एवढा मोठा टाईट स्कर्ट घातलाय तिने.
कशी बसणार?
हाफ.
साडीमध्ये जशी बसतात ना तशी बस.
हा चालेल, चला बसूया.
आज बसली काय? हा हसते काय, बसली काय सांग.
बसले.
हा तर कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
चला
आणि हिला
तर मंडळी, तुम्हाला सांगितलेलं ना आपण केरी फ्रूट ब्रिज मध्ये जाणार. उमा काय फ्रूट ना की फूट?
फूट not
<laughs> foot bridge मध्ये जाणार. आणि ते संध्याकाळी म्हणजे रात्रीच्या टायमाला मजा नाही येणार ते तिथे ना.
आणि ते आणि स्कर्ट पण थोडा धोका दिला.
हा स्कर्ट पण आमच्या मम्माला धोका दिला, ती बघा चेंज करून आली. आणि <laughs> आता आम्ही हे बघा मेल्विन क्रूज म्हणून आहे तिथे राईड करायला चाललोय.
चला कुठेही तरी.
ओके, 1 तासाची राईड आहे, 500 रुपये पर हेड आहे, त्याच्यामध्ये चाललोय आपण. पंजिमला आलो ना आता आपण.
पंजिम आपण
हा पण ते केरी फूट ब्रिज कधी करणार?
उद्या सकाळी करूया आपण अर्ली मॉर्निंगला, पण उद्या स्कर्टच घालणार आहे मी.
उद्या सकाळी. हा चालेल चालेल, चल.
हा
तर मान्सूनमध्ये वाटलं नव्हतं की क्रूज वगैरे राईड करू आपण, पण आलोय बघा.
काय? हा बंद असेल असं वाटलं.
आणि ही बघा कॅसिनो ना, की casino, casino pride.
कसिनो, हा casino, Casino casino, पण चाइल्डला अलाउड नाहीये तिकडे.
हा हा पहिले उमा त्याला कसिनो बोलायची, आता जरा शिकली.
पागल हो गई अम्मा.
यहाँ के अब शांती शांती.
Ke kasai makanakako makanakako ke kasai makanakako makanakako.
मी गाडीवर फिरताना कामाने, मी स्टेजवरती भिजलो मी घामाने. तांबडी चामडी चमकते उन्हात. तांबडी चामडी चमकते उन्हात.
चला, क्रूज मध्ये मस्त डान्स मस्ती करून कुठं आलोय आणि आपण?
आम्ही आलोय Fat fish मध्ये.
Fat fish Goa restaurant मध्ये. आणि Fat fish बघायचं आहे तुम्हाला?
येस.
हे बघा Fat fish ना, मम्मा सारखा एकदम फॅट दिसतोय तुम्हाला.
हा. <laughs>
<laughs> आणि सोबत तुम्ही क्रॅब आणि भरपूर काही खाऊ शकताय बघा.
येस.
Fat fish Goa तिसऱ्या तुझा फेवरेट ना.
तिसऱ्या. <laughs>
आणि रेस्टॉरंट बघा कसला खचाखच भरलाय.
लॉबस्टर.
काय आहे?
लॉबस्टर आणि पापलेट.
लॉबस्टर आहेत. बापरे, मोठे मोठे लॉबस्टर आणि पापलेट दिसतात बघा तुम्हाला. पकडायचं आहे तुला लॉबस्टर?
नाही.
हातात पकडायचं आहे. तर आपण रिक्वेस्ट केली एखादा लॉबस्टर दाखवण्यासाठी. खेकडा फेस्टिवल मध्ये जाऊन खेकडा पकडलेलास ना तू? हा, आता लॉबस्टर पकडेल बघा. वा,
आ!
दाखव <laughs> लॉबस्टर. वो वाला तुम ना, वो वाला नहीं, वो हमेशा पकड़ती है, पानी के नीचे जाके पकड़ती हो. हाँ हाँ, दे दो उसको. आता मोठा लॉबस्टर देते बघा. का प्लेट पकड, प्लेट पकड़ा ना.
प्लेट पकड़ो, हैवी है थोड़ा.
दोनों दोनों हाथ से पकड. हा हा, बघा किती मोठा लॉबस्टर पकडलाय ना. वा,
मम्मा.
Thank you.
Thank you.
हा बघा Fat fish कसा आहे ना, भारी ना एकदम.
Yes. मस्त. मॅच पण चालू आहे.
चला तर मम्मा बघा आमची कुठे बसली. आम्ही मोठे मोठे लॉबस्टर पकडले आहे ना. तिला एक बडाई मारली की ही पाण्याखाली जाऊन लॉबस्टर पकडते, तर लगेच दिला तिला हातामध्ये.
हा.
मला सांगितलं, माझं नाव घेतलं असतं तर ते विश्वास तरी केला असता.
तिला खरं नसतं वाटलं. हा, आणि मी अनायाला विचारलं या रेस्टॉरंटचं नाव Fat fish कसं ठेवलं, तर अनाया बोलली मम्माला बघून ठेवलं. तर अनायाने पकडली लॉबस्टर. आता मम्माला पण इच्छा झाली बघा लॉबस्टर पकडायची. पकडशील ना, हातामध्ये पकडायची आहे.
हा, मेला आहे ना?
ऐसा नहीं, बीच में से पकडो ना, टूट जाएगा वो. आता मम्मा पकडते का बघूया.
जिंदा आहे,
जिवंत आहे ती. हा, दे दो हात में दे दो उसको.
जिंदा आहे.
हा
नहीं.
मम्मा इकडे हात खालून हात घाल.
तू त्याला.
हा, तर बघा फायनली मम्मानी पण पकडली आमचा लॉबस्टर.
बापरे,
घाबरत नाही मम्मा, लॉबस्टर घाबरते मम्माला ना.
काय नाहीये, झोपलाय तो.
हा,
कुठून याचा मुंह आहे?
डोळे दाखव तिला, त्याला लॉबस्टरला डोळे दाखव.
हा, मी नीट पकडते.
हा, ते सोडू नको.
हा हा, हे बघ,
हा, तर ब्रेव मम्मा आहे आमची, हे बघा.
मस्त आहे ना एकदम. याच्याने मारते तो डंग.
हा, याच्याने मारते. हे बघा, ठेव.
ठेवू?
Thank you. Anaya, mamma पण काय घाबरली नाही, ती लॉबस्टर घाबरली तिला.
मला आवडलं.
हा हा हा, तर काय मागवणार आज?
जिंदा होता तर अजून आवडला असता. आपण बघ ना, आपण तो रील बघितलेलं, म्हणजे ते Fat fish मध्ये जे स्टफ क्रॅब मध्ये बुर्जी, अंडा बुर्जी भरून देतात.
हा, Scam करून देतात ना. हा
हा, तर आपण ते आधी ट्राय करूया, त्याच्यात खरंच काय स्टफिंग आहे ते बघूया म्हणून.
हा, नक्कीच त्या स्टफिंग मध्ये काय निघते ते बघूया.
हा, आणि आपण जेन्युइन रिव्ह्यू देऊया काय असते.
हा, चालेल चालेल.
आणि हिला तर पास्ता बोललेली ती,
हा, आणि अनाया पास्ता आता खाते, पास्ता.
ही चोनक मासा खाऊन थकली ती.
हा, मासे खाऊन दमली, आता पास्ता खाते ती.
Thank you.
पण बघताय तुम्ही आपला मोजितो मोहितो पण आलेला आहे, डाएट कोक्स.
Diet Coke.
तर फायनली क्रॅब आलेला आहे, ज्याला बघताय तुम्ही स्टफ केलेला आहे एकदम. हा उमा, काय वाटतंय, बुर्जी वगैरे काय आहे काय?
आता याच्यावर झूम करा.
चीज आहे ना?
आता हे क्रॅबचं मीठच वाटते, एकदा खाऊन बघते मी. हा,
हा, म्हणजे बुर्जी अंड्यासारखा काय दिसत नाही ना?
नाही नाही,
हा
क्रॅबचंच मीठ आहे.
हा, चव कशी आहे?
चव एकदम भारी आहे, पण क्रॅबचं मीठ आहे.
हा, तर त्याच्यामध्ये
पण आपण क्रॅबला ना बुर्जी सारखं बनवलंय ते, म्हणून त्यांना असं वाटते.
अच्छा अच्छा. हा
जे fish lover नसेल या फिशचा जास्त आयडिया नसेल त्यांना वाटत असेल बुर्जी आहे, पण हे क्रॅब आहे, क्रॅबचंच मीठ आहे.
हा, क्रॅब आहे ना प्रॉपर? हा, तर असं आम्ही डायरेक्टली नाही म्हणत, तुम्ही इकडे बघू शकता, आम्ही एक ऑलरेडी निरकून निरकून खाल्लेला आहे आणि त्याच्यानंतर आम्ही हा रिव्ह्यू देतोय.
खाल्लंय.
हे बघा, भरपूर सारे स्टफिंग आहेत याच्यामध्ये आणि ते मिक्स केलेत ना क्रॅब मीट सोबत.
आधी खाल्लं. हा,
हा, आणि आम्ही ट्राय करतोय आता. मी पण बघा खाऊन दाखवतोय तुम्हाला.
तुम्ही पण खाऊन बघा.
चीज आहे याच्यामध्ये, टोमॅटो आहे आणि पोटॅटो आहे ना.
हो.
हां, हे बघा, बुर्जीसारखा तर काही दिसत नाही याच्यामध्ये, क्रॅब मीट आहे. तर मेन्यू कार्डमध्येच लिहून येते याच्यामध्ये काय काय आहे ते, त्या सर्व स्टफिंग आहेत, प्रॉपरली ॲडेड आहेत, बुर्जीसारखा काही प्रकार नाही आहे. मस्त लागतंय. पण 4-3 चिंबोरी येतात फक्त 490 मध्ये. महाग आहे पण टेस्ट चांगली आहे. हां
ते जागा पण तसं आहे ना प्रणित, खूप फेमस जागा आहे Fat fish.
हां. तर मी एखाद्या वेटरला विचारलं याच्यामध्ये अंडा वगैरे टाकतात काय, अंडा बुर्जीसारखी एक रील आली होती, ते म्हणतात अंडा वगैरे काय नाही, क्रॅब मीट सोबतच करतात, पण जे मंडळी येतात खायला त्यांना त्रास नाही होवो चिंबोरा खायला, म्हणून असा प्रकार त्यांनी इन्व्हेंट केलाय.
अच्छा,
हां, म्हणजे आरामात आरामात ते बसून चिंबोरा एन्जॉय करू शकता, न तोडफोड करता.
डायरेक्टली खाऊ शकतात.
हां, मी भरपूर जणांना चिंबोरा आवडते पण त्याला खायला कंटाळा येतो ना. हां, आणि ते असे रेकमेंड करतात आणि त्यांची अशी आयडिया आहे की मार्केटिंग आहे की तुम्ही या, आम्ही सर्व मीठ काढून तुम्हाला चिंबोरा देऊ, म्हणून हा क्रॅब स्टफ दिसतोय तुम्हाला.
बरोबर. नाव खराब नको करू.
हां, तर नक्की ट्राय करा, आवडेल तुम्हाला. काय मागवलंय सोमा?
मोडसो Fish करी.
मोडसो.
हा, मुर्दुशी.
हां, आपण मार्केटमध्ये गेलेलो, मुर्दुशी मासा दाखवलेला तुम्हाला, त्याचीच Fish करी मागवली. Goa मध्ये आलोय तर Goan काहीतरी आपण खाऊया.
Goan style, Goan cuisine,
हे बघा,
Goan cuisine.
तर मला वाटलं होतं की मुर्दुशी माशी येईल, पण हा बहुतेक सकला मासा आहे.
खाऊन तेच वाटते.
तर गोवेकर आपले भरपूर जण व्हिडिओ बघतात, तर नक्की कमेंट करा. मोडसो माशाची ग्रेव्ही आणि राईस मागवलाय आम्ही. तर काय असते ते नक्की करा कमेंट, पण मस्त आहे, टेस्टी आहे ना.
मस्त आहे पण एकदम गोवन स्टाईल मध्ये, एकदम भारी. नारळाच्या दुधाने बनवलेलं आहे.